लेकीला पहिल्यांदाच वर्दीमध्ये पाहून आईच्या अश्रूंचा बांध फुटला. भावनिक Video झाला व्हायरल. त्या या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर पोलीस अधिकारी होण्याचं स्वप्न प्रत्येकाचं असतं, पण प्रत्येकजण कष्ट करत असतो. घरचे यासाठी कष्ट करत असतात. कष्ट करूनही मिळवलेले यशाचे समाधान जास्त असते, अशी एक बातमी समोर आलेली आहे. आणि सोशल मीडियावरती दररोज व्हिडिओ हजार व्हायरल होत असतात, पण ज्यामध्ये काही आपलं मनोरंजन करणारे असतात तर काही भावनिक व्हिडिओ असतात. आपल्याला माहीत आहे, आई वडील आपल्याला मोठं करताना अपार कष्ट घेत असतात. मुलांचं चांगलं शिक्षण हेच त्यांचे कष्ट डोळ्यासमोर दिसत असतं. पण मात्र आई वडिलांचं नाव मोठं करताना सध्या असाच एक भावनिक व्हिडिओ आणि आई आणि लेकीचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आपल्या मुलीला किंवा मुलाला वर्दीमध्ये पाहायचं अनेक आई वडिलाचं स्वप्न असतं, पण अशातच एक आई आपल्या मुलीला वर्दीमध्ये पाहत असते आणि या आईला मुलीला वर्दीमध्ये पाहत असताना आईच्या अश्रूंचा बांध फुटलेला आहे आणि हा नेटकऱ्यांच्या सुद्धा.